नमस्कार, मी Vikas Lawande. तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मी आज आपल्याशी बोलायला आलोय. त्याचं कारण काल एके ठिकाणी नगर परिषद आणि निव नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रचारात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक विधान केलं. विरोधकांना त्या ठिकाणी कुत्सित भावनेने टीकात्मक अशा पद्धतीचं त्यांनी विधान करताना स्वतःतला एक अहंकार किंवा एक अहंकाराचा दर्प त्याच्यातनं येत होता. ते विधान असं होतं की आमच्याकडे नीती, नियत आणि निधी आहे, अशा पद्धतीने त्यांनी एक विधान केलं. मला देवेंद्र फडणवीसांना अतिशय नम्रपणाने या नीती, नियत आणि निधीबाबतचा खुलासा अपेक्षित आहे, स्पष्टीकरण अपेक्षित आहे. कारण आम्हाला जे तुमची नीती दिसती, आम्हाला जे तुमची नियत दिसती, आम्हाला जो तुमचा निधी दिसतो तो मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगू इच्छित आहे. काय तुमची नीती आहे? देवेंद्र फडणवीस, आपण याच्यापूर्वी अनेकदा जाहीरपणे बोललेला आहात. तुमची मातृपितृ संस्था आर एस एस सुद्धा तसंच बोलते. भारतीय जनता पार्टीची तीच नीती आहे. तुम्ही असं म्हणता की राजसत्तेपेक्षा धर्मसत्ता श्रेष्ठ असते आणि त्याच्यासाठी तुम्ही धर्माचा वापर राजकीय सत्ता मिळवण्यासाठी दररोज उठता बसता चोवीस तास बाराही महिने करत असता. धर्माचा खरं तर राजकारणाशी काही संबंध नसतो. एका बाजूला तुम्ही संविधानाचेही पूजन करता, संविधान तुम्ही फक्त पूजा करण्यासाठीच ठेवलेलं आहे. तुमची नीती अशी आहे की साम दाम दंड भेद वापरून किंवा फोडा आणि जोडा ही इंग्रज नीती वापरून सत्ता हस्तगत करायची आणि तुम्ही त्या पद्धतीनं करत आहात, केलेलं आहे. याची अनेक उदाहरणं महाराष्ट्राच्या समोर आहेत. तुमचा जर भारतीय जनता पार्टी, तुमचं जर आर एस एसचं केडर एवढं सगळं मोठं आहे, तर तुम्हाला शिवसेनेची त्या ठिकाणी फोडून तुमच्याबरोबर काही गट एकनाथ शिंदेचा का सोबत घ्यावासा वाटला? तेवढ्यावर तुम्ही थांबला नाहीत. तुम्हाला शरद पवारांची राष्ट्रवादी फोडून अजित पवारांचा एक गट तुमच्या सोबत घ्यावासा वाटला. हे तुम्ही कशासाठी करत आहात? ही तुमची नीती कोणत्या राजकारणात बसते? ही तुमची नीती धर्मशास्त्रात तरी बसते का? क्रूर धर्मशास्त्रात कदाचित बसत असेल, परंतु राजकारणात नीतिमत्ता लागते. ती नीतिमत्ता संविधानिक मूल्य किंवा लोकशाहीची मूल्य पाळणारी नीतिमत्ता असली पाहिजे. फोडा आणि जोडा आणि राज्य करा, साम दाम दंडभेद वापरून राज्य करा किंवा धर्माचा वापर राजकारणासाठी करणं, जातीवाद वाढवणं, तुमच्या काळात राज्यामध्ये कधी नाही एवढा जातीवाद वाढलेला आहे. देवेंद्र फडणवीस, ओबीसी विरुद्ध मराठा कुणी वाद लावला? सरकार पुरस्कृत मंत्री त्या ठिकाणी कामाला कुणी लावले? त्याच पद्धतीने तुम्ही हिंदू मुस्लिम हे सुद्धा भेदाभेदाची नीती कुठून आणली, कुणी राबवली या राज्यात?
तुमचेच अनेक चांडाळ त्या ठिकाणी बोलत आहेत, वाचाळवीर त्या ठिकाणी दररोज काही ना काही बोलत असतात. पाच सहा आमदार, काही मंत्री तुम्ही त्याच्यासाठी तुमच्याकडे बोलायला ठेवलेले आहेत तुम्ही. ही तुमची नीती आहे. आणि नियत म्हणाल तर तुमची नियत सुद्धा साफ नाही, कारण तुमची नियत जर साफ असती तर तुम्ही मराठा आरक्षणाचा प्रश्न इतके दिवस पेंडिंग ठेवला नसता, ओबीसींना उगाचच राजकीय भीती आरक्षण जाण्याची दाखवली नसती. तुमची जर नियत साफ असती तर या महाराष्ट्रातल्या गोरगरीब कष्टकऱ्यांच्यासाठी ज्या शाळा निर्माण झाल्या त्या साठ हजार शाळा तुम्ही बंद करण्याची तुमची नियत कोणती आहे? शेतकऱ्यांना तुम्ही कर्जमाफी देऊ शकला नाहीत. इतका शेतकऱ्याचा प्रपंच मराठवाडा विदर्भातला उद्ध्वस्त झालाय, पण त्याला तुम्ही देऊ शकला नाही कर्जमाफी. शेतमाल निर्यातीचं धोरण कधी नव्हे एवढं खाली आलंय. कालचीच बातमी आहे, कांदा निर्यात भारतात कधी नव्हे एवढा पाचव्या क्रमांकाला तुम्ही आणून ठेवलाय. कांदा एक्सपोर्ट एक नंबरला होत होता. कांद्याचा शेतकरी असेल, भाजीपाल्याचा शेतकरी असेल, फळबाग, कुठलाही शेतकरी तुम्ही जिवंत ठेवणार नाही, ही तुमची नियत आहे. तुमची नियत जर का साफ असती तर इथं बेरोजगारांना रोजगार मिळवून दिला असता. तुमची नियत साफ असती ना तर तुम्ही लाडकी बहीण योजना न काढता महिला सक्षमीकरणासाठी वेगळ्या योजना काढल्या असत्या, परंतु निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना काढून महिलांचं मतदान घेणारी ही तुमची नियत आहे. तुमची नियत साफ असती तर महाराष्ट्रात कर्जबाजारी झाला नसता. तुम्ही जो निधीची म्हणता ना, कसला निधी तुमच्याकडे आहे? आमचा जो महाराष्ट्र होता, शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, संतांचा महाराष्ट्र, आज तुम्ही जाती जातीत विभागून टाकलाय. संविधान पायदळी तोडवताय रोज आणि धर्मांधता वाढवणारी विधानं करणारी टोळी तुमच्याकडे आहे. तुम्ही दररोज धर्मांधता वाढवताय. कर्मकांडाला खतपाणी घालणारे कार्यक्रम तुमच्या पक्षाच्या वतीने, तुमच्या आर एस एसच्या वतीने राबवले जातात. अंधश्रद्धा वाढवणारे कार्यक्रम राबवले जातात. तुम्ही वैज्ञानिक दृष्टिकोन तुम्हाला मान्य नाहीये. कसली तुमची नीती आणि नियत? तुमच्याकडे जो निधी आहे ना, तो निधी त्याचा हिशोब नाही. उदाहरणार्थ पीएम केअर फंड माहिती अधिकारात येत नाही. किती पैसे जमले पीएम केअर फंडामध्ये? फडणवीस जी तुम्ही सांगू शकाल? आर एस एस नोंदणीकृत नाही, आर एस एस कडे ऑडिट नाही, त्या आर एस एस कडे पैसा येतो कुठून? त्याचा काही हिशोब तुम्ही देणार आहात का? कसला निधीच्या गप्पा मारता तुम्ही? राज्य सरकारच्या निधीच्या जर तुम्ही गप्पा मारत असाल तर दोन हजार चौदा पूर्वी महाराष्ट्रातलं दरडोई उत्पन्न किती होतं आणि आज त्या प्रमाणात किती कमी का वाढले ते बघा, टॅली करा. रुपयाचं अवमूल्यन झाला, नव्वद रुपयाला डॉलर झाला. महाराष्ट्रावरचं कर्ज चोवीस पंचवीस अखेर आज एवढं होतंय की नऊ लाख बत्तीस हजार दोनशे बेचाळीस कोटी रुपये, म्हणजे जवळपास साडेनऊ लाख कोटी रुपयाचं कर्ज या महाराष्ट्रावर झाले. दरडोई कर्ज किती करून ठेवलं तुम्ही बघा. देशावरचंही कर्ज तेच आहे. आणि तुम्ही कशाच्या गप्पा मारता निधीच्या? तुमच्या भारतीय जनता पार्टीकडे इलेक्ट्रॉल बॉन्ड काढून तुम्ही ज्या पद्धतीने निधी गोळा केला ते इलेक्ट्रॉल बॉन्ड तुम्हाला कोणी दिले? हजारो कोटी रुपयाचा निधी भारतीय जनता पार्टीकडे कुठून आला? प्रत्येक राज्यामध्ये फाईव्ह स्टार भाजपाचे ऑफिस कुठून आले? दिल्लीतलं सेव्हन स्टार बीजेपीचं ऑफिस कुठून आलं? पन्नास खोके एकदम ओके तुमच्याच पक्षाचे तानाजी मुटकुळे आमदार म्हणाला की पन्नास कोटी दिलेले आहेत आम्ही.
त्यामुळं एकनाथ शिंदेंना फोडायला किती खर्च आला, तो निधी कुठून आणला याचंही जरा सांगा. तुम्ही एका बाजूला कुंभमेळ्याला पंधरा हजार कोटी रुपयांचा निधी देताय, दुसऱ्या बाजूला शाळा बंद करताय, आरोग्याची सेवा कोलमडलेली आहे. अनेक प्रश्न आहेत. शेतकरी उद्ध्वस्त झालाय, तिकडे तुम्हाला पैसा नाही. मात्र तुम्ही नीतिमत्ता, नियत आणि निधीच्या गप्पा मारता तेव्हा हसवावं की रडावं की तुमचा निषेध करावा असा प्रश्न माझ्या पुढे पडला. मी जे स्पष्टीकरण दिले, मला जी तुमची नियत दिसती, मला जी तुमची नीतिमत्ता दिसती, मला जे तुमचा निधी दिसतोय, याच्याबद्दल जी मांडणी केली मुद्द्यावर आधारित खोडून दाखवा. तुमच्या पिलावळीलाही माझं आव्हान आहे, खोटे बोला पण रेटून बोला, ही तुमची नियत आता बंद करा. महाराष्ट्र तुम्ही फसवताय, सामान्य लोकांची दिशाभूल करताय, बुद्धिभेद करताय. तुम्ही धर्मांधता आणि कर्मकांड वाढवून समाजाला त्या ठिकाणी वैज्ञानिक दृष्टिकोनापासून बाजूला नेताय, ही समाजाची अधोगतीच आहे. महाराष्ट्र गुन्हेगारीच्या विळख्यात अडकला, कसली तुमची नियत देवेंद्र फडणवीस? तुमच्या त्या विधानाचा मी निषेध करतो. तुमचं ढोंग आहे, कारण आचार आणि विचारात फरक पडला की तिथे ढोंगाची निर्मिती होते आणि म्हणून तुम्ही ढोंगबाजी करतात, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. धन्यवाद.